नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले आहे. पण जर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन गोष्टी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आजच्या गोष्टीचे नाव आहे मिलीचा फुगा. एके दिवशी मिलीच्या पप्पांनी फुगा आणला. मिलीने फुगा हवेत उडविला. फुग्यातील हवा हळूहळू निघू लागली. लहान होत होत फुगा छताला धडकला. फुगा चपटा होऊन खाली पडला. मिलीने फुगा पुन्हा फुगविला. मिलीने फुगा पुन्हा हवेत उडविला. फुगा सू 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 आवाज करू लागला. मिली फुग्याच्या आवाजाने खूप खुश झाली. मिलीने पप्पांना तो आवाज ऐकवला. पप्पांनी फुगा पुन्हा फुगविला. पप्पा त्यावर दोरा बांधू लागले. मिलीने दोरा बांधू दिला नाही. दोरा बांधल्यामुळे आवाज निघत नाही. मिलीला हवा निघून जाताना होणारा फुग्याचा आवाज आवडतो. आवडली ना गोष्ट? तर मग पटकन लाईक करून आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि हो, चॅनेलमध्येही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.